अंतरवालीत मराठ्यांचं सुरू आहे. आंदोलनाच्या समोरच आंदोलन आणून बसवलं. याचा अर्थ होतो छगन भुजबळला सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडवून आणायची. मराठ्यांना मी शांततेचं आव्हान केलं आणि मराठा शांत बसला. जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं तर मराठ्यांनी त्याला चेटी सुद्धा घालून दिली नसती. पण मराठ्यांवरती ते संस्कार नाहीयेत. मराठा एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो, कोणाच्या पायाला पाय लावत नाही आणि पुन्हा पाय सुद्धा पडत नाही. या मराठा समाजाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्हाला मी मायबाप मानलाय, तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही, फक्त शांततेत राहा. आपल्याला शांततेनं हे युद्ध जिंकायचंय. यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, वाद लावायचा प्रयत्न केला तरी मराठ्यांनी हात उचलायचा नाही. गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी एकमेकांच्या अंगावर नाही जायचं, शांत राहायचं. हे शांततेचं युद्ध कोणालाच पेलत नाही. मराठा समाजाला मी मायबाप मानलं, मराठा समाजानं प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मराठा समाजाशी मी एवढा सुद्धा दगा फटका केलेला नाही. माझ्या शरीराची पुरी चांदी होऊन बसली. चालताना, बसताना, उठताना मला शरीर साथ देत नाही. सरकारनं माझ्यावरती हल्ले करायचे प्रयत्न केले, माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले, मला जेलमध्ये टाकायसाठी एस आय टी सुद्धा नेमली. पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षत्रिय औलाद आहे.
मी भेट सुद्धा नाही आणि माग सुद्धा सरकत नाही. तुम्हाला दिलेला शब्द आणि सहा करोड मराठा माझा जो आशानं आणि अपेक्षेनं माझ्याकडे बघतोय की हे पोरग निष्ठावान आहे, त्या शब्दाला मी कधीच तुमच्या डाग लागू देणार नाही. सरकारचं मायबाप हेच दुःख नाही. मी त्यांना मॅनेज बी होत नाही, इकत नाही, फुटत नाही. बाकीच्या लोकांसारखं मी नाही केलं. खरं सांगतो तुम्हाला, छत्रपतीच्या पवित्र भूमीत उभा आहे आणि त्यांच्या पुतळ्याजवळ उभा आहे, यांनी काही दिलं असतं पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी. आई बापा हो, माझी एकच इच्छा आहे शेवटची, माझ्या गोरगरीब मराठ्यांना, करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोरांच्या अंगावर वर्दी चढलेली बघायची, बस एवढंच स्वप्न. मराठ्यांच्या मायबापा रात्रंदिवस कष्ट करायला लागले. मराठ्यांच्या नोकरदार वर्गाने एक एक रुपया मागे ठेवून मुलं शिकवल्यात. व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपया जमा करून आपले लेकरं शिकवल्यात. मराठ्यांनी वेळोप्रसंगी ऊस तोडले. आपल्या आईबापाला वेळेप्रसंगी मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले व्याजानं काढले. वेळेप्रसंगी त्या मायबापाचं रानही गेला, सावकाराच्या घशात गेलं, पण लेकराला शिकवण्यात मायबाप मराठा कधी कमी पडला नाही. पण या आरक्षणानं मराठ्यांचा घात केलाय. लाखानं मराठ्यांचे पोरं सुशिक्षित बेकार म्हणून आई बापासमोर व्यसनी होऊन हिंडायला लागले. म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही. आपल्या मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा भरत्या होत नाहीये. जो कोणी मराठा अधिकारी आहे, मग क्षेत्र कोणचंही असू द्या, त्यालाही धमकवलं जात आहे. त्याला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे येते बाचकाने दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणतात तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं? आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही?
रक्षण करा. समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभं राहायचं शिका. अधिकाऱ्याला त्रास देते, आपल्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देते. मला या नांदेडच्या नगरीतून शेवटचं सांगायचंय आणि सकाळपासून हिंडतो माया टांगड्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असत्या. पाठ दिशेवर की बाबा नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो. ऐ नाही नाही काय मारतो का मला? उभा बी राहता ना ना कवरच चलून ते म्हणतोय देव. पहिल्यांदी पूर्वीच्या काळात पाटील शब्द लय नाव ठेवायचे, पाटलानं असा खोटा ठोकलाय आयला. मला तर असं बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर, त्याच्यावर मला म्हणतात ही येड आहे छगन भुजबळ. तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही, घटनेचा अभ्यास नाही, चौथी नापास आहे, हे गावठी आहे. मी गावठी असून दे, मी पार बधीर आहे. तुला काय करायचं? मला काय लग्न करायचं तुझ्या संग? मी पार पागल आहे, येडा आहे मी. पण मराठ्यांना न मिळणारं सत्तर वर्षाचं आरक्षण आतापर्यंत दीड कोटी मराठ्यांना दिलं नाही, तो आज छाताडावर पाय देऊ. अरे मी पुरा येडा आहे, मला काहीच कळत नाही. तू पायाने चलतो, मी टकोऱ्यावर चलवतो. तू घटनेचा कायद्याचा अभ्यासक आहे, पण माझा मराठा समाज पुरा खचला होता. आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही, पण मराठ्यांना कळालं आता इमानदारीचा उठाव झालाय, हे शांततेचं युद्ध सुरू झालंय, आता आरक्षण मिळणार. मी सरकारला विचारलं होतं, चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, यावर मला खरं सांगा सापडल्यात का? त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेलं आहे, चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या.
मग आता सत्तावन्न लाख सापडल्यात, एका एकाच्या याच्यावर चाळीस चाळीस पन्नास पन्नास निघायला लागल्या. आपण तीनच धरू, एका नोंदीवर तीन, तरी दीड कोटी मराठा गेला की नाही आरक्षणात? छगन भुजबळला कवा करायचं मी पागल आहे का येडा आहे? तुला चक्कर बसायची वेळ आणली मी, आणि तू जर आणखी लय दिवस माझ्या नादी लागला ना, तुला जनावरांच्याच गोळ्या घ्याव्या लागणार आहे. इंजेक्शन सुद्धा तुला जनावरच घ्यावं लागतं, इतका लांब एक एक. हैदराबादचं गॅजेट लावण्यासाठी समिती हैदराबादला गेली. येडा आहे मी, लागली की नाही कामाला? कामाला लागली का नाही? आपला असा कचका असतो. माझा या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची, तुम्ही छगन भुजबळला बळ द्यायला लागलात, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही त्याला बळ घ्या, कडाला घेऊन हिंडा, त्याचे मुके घ्या, आम्हाला नाही देणं घेणं. पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची, आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानलं नाही, कधी विरोधक मानलं नाही, तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना घालायला लागलात. आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमागं जो नेरेटिव्ह पसरला होता, जो गैरसमज पसरला होता, तो भरून काढणार आहे. फडणवीस साहेब, तुम्ही गैरसमज भरून काढा, खड्डे भरून काढा, चढ उतार भरून काढा, आम्हाला मराठ्यांना नाही देणं घेणं. पण छगन भुजबळचं लय ऐकून राज्यातलं पुरं भाजप संपून बसू नका. माझं तुम्हाला सांगणं आहे, आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही, कधी मानणारही नाही. आमचं आहे ते आरक्षण द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. पण जर छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पडत असते तुमचे.
छगन भुजबळ साहेब आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही. आता भाजपच्या, राष्ट्रवादीच्या, काँग्रेस, शिवसेनेच्या मराठ्यांनी ठरवलंय नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू. दहा टक्के मराठे सुधारतील राजकारणात जाऊन, पण नव्वद टक्के मराठ्यांचं काय? आणि या मनोज जरांगेने नेमका तोच विडा घेतला की दहा टक्के सुधारायचे नाही, पण नव्वद टक्के गरीब मराठे सुधारायचे. आणि त्यांची तीच पोटदुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही, फुटत नाही, याला एक तर बदनाम करा, नाही तर याला संपवा. आता संपवायला येते तर सहा कुठे मराठे अंगावर जाते, बदनाम करते तर माझ्याजवळ काहीच नाही बदनामी सारखं. माया किती पॅन्ट झटकिले तरी आठाना खाली पडत नाही. त्यामुळे एस I T fail झाली, एस I T कुंकड गेली, तिची तिलाच माहित. आमचं म्हणणं साधं आहे. फडणवीस साहेब तुम्ही पाठीमागं असं म्हणले, मला नाविलाजानं हे बोलायची वेळ आली. एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठी पळायला लागले. फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट विसरलात, एकोणीसशे ऐंशी पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आहे. आमचं सोळा टक्के आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसीला दिलं हे आम्हाला माहिती आहे. आमचं म्हणणं एवढं आहे, त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय, दुरुस्त करा ना. तेच तेच किती दिवस सांगणार? त्यांनी चूक केली, तुम्ही दुरुस्त करा. आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा, तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती, तेरा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून दिले, एकशे सहा आमदार. हे तुम्ही विसरलात. आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला, बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात. आणि माय बापा हो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय, ओबीसीच्या छगन भुजबळची मागणी काय आहे? मराठ्यांच्या चोपन्न लाख दिलेल्या नोंदी रद्द करा, आणि याला पाठबळ फडणवीस साहेबांचं सरकारचं. म्हणजे मला एक सांगा, आतापर्यंत यांना आरक्षण दिलं गेलं, एकोणीसशे सदुसष्ट ला एकदा आरक्षण दिलं, त्यावेळेस एकशे ऐंशी जाती घातल्या, त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे, व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं गेलं एकशे ऐंशी जातीमध्ये. उदाहरणार्थ माळी समाजाची जात आहे, ती